मनसे नेते यशवंत किल्लेदार यांच्याशी आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी काही वेळापूर्वी संवाद साधला, आपण जाणून घेऊया.
दीपोत्सवसाठी आता खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र जय मनसेचा हा दीपोत्सव आहे, ज्याचे आता खऱ्या अर्थानं जय्यत तयारी जी आहे ती संपलेली आहे. आता कुठे ना कुठे आता फक्त तो कार्यक्रम आहे ज्या उद्घाटन सोहळ्यासाठी 13 वर्षांनी 13 वर्ष आहे आणि खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे आज येणार आहेत. यशवंत सर, खूप खूप स्वागत आहे. एकंदर पाहिलं गेलं तर दीपोत्सव हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम मनसेचा आणि त्या कार्यक्रमाला आज उद्धव ठाकरे पक्षप्रमुख येणार आहेत. किती आनंद मराठी माणसाला होणार आहे आज शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना?
हे बघा, एक दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, यामध्ये नक्कीच दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना खूप आनंद आहे, खूप खूप आनंद आहे. आणि त्याच निमित्ताने एक बंधू दुसऱ्या बंधूला दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला आमंत्रण दिलेलं आहे आणि ते त्या दुसऱ्या बंधूंनी म्हणजे उद्धवजींनी ते स्वीकारलेलं आहे आणि ते उद्घाटन प्रसंगी येत आहेत, त्यामुळे सगळ्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. सो मला वाटतं की आपण त्याला एक दिवाळीचा दीपोत्सवाचा आनंदाचा क्षण म्हणून त्याच्याकडे पाहूया. राजकीय रंग न देता आजचा जो दिवस आहे तो आपण साजरा करूया.
आज काय काय गोष्टी होणार आहेत सर, आम्हाला सांगा. मंचावर कोण कोण असतील यावेळी त्याबद्दल प्लीज आम्हाला सांगा.
उद्धवजी उद्घाटक आहेत, राजसाहेब असतील, दोन्ही पक्षाचे नेते असतील, त्यांच्या हस्ते उद्धवजींच्या हस्ते दीप प्रज्वलन जसं होतं तसं बटन दाबून रोषणाईचं प्रज्वलन होईल. त्याच्यानंतर त्यांनी शुभेच्छापर दोन शब्द बोलतील आणि त्यांचा सत्कार होईल. इतका छोटासा कार्यक्रम आहे.
पण या सगळ्यानंतर आपण बघतोय तर आज उद्धवजी खऱ्या अर्थानं पहिले शिवतीर्थावर येणार आहेत आणि तिथून ते इकडे येणार आहेत. दोन ठाकरे बंधू जरी भेटत असतील तरीही तो आनंद जो आहे तो खालच्या कार्यकर्त्यांमध्ये पण जबरदस्त पाहायला मिळतोय का? कारण आज इकडे फक्त उद्धवजी नाही तर सेनेचे पण मंडळी येणार आहेत, शिवसेना मंडळी येणार आहेत.
हो, येणार ना. हे बघा, दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, दोन पक्षाचे प्रमुख देखील आहेत, त्यामुळे त्या पक्षाचे त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, अनुयायी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते सगळे इथे येणार ना, नक्की येणार, कारण सगळ्यांना तो आनंदाचा क्षण आहे. आणि ह्याच कार्यक्रमानंतर म्हणजे व्यासपीठावरच्या कार्यक्रमानंतर पुन्हा आताशबाजी बाजी जी होणार आहे ती एक खूप नेत्रदीपक आताशबाजी दरवर्षी असते आणि त्याचा आनंद देखील हे सगळे नेते मंडळी घेतील.
खूप खूप धन्यवाद आमची बातचीत केल्याबद्दल. तुम्ही बघता एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दीपोत्सव आहे. दीपोत्सवाला आता संपूर्ण महाराष्ट्र जे आहे 13वं दीपोत्सव आहे हे मनसेचा आणि त्यामुळे 13 वर्षानंतर आज बहुधा पहिल्यांदा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे इथे येऊन उद्घाटन करणार आहेत. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.